ठाकरे गट वीस ते बावीस जागांसाठी आग्रही, शरद पवार गट सात जागांसाठी उत्सुक. मुंबईतील जागांवरून महाविकास आघाडीमध्ये तिढा होण्याची शक्यता. महाविकास आघाडीच्या गटातून मोठी बातमी समोर आलेली आहे आणि मुंबईतील जागा वाटपाचं महाविकास आघाडीचं भिजत घोंगडं कायम आहे. दोन हजार एकोणीसला जिंकलेल्या जागांव्यतिरिक्त इतर सोळा जागांवर अजूनही चर्चा सुरूच आहे. काही जागांवर तीनही पक्ष तर काही जागांवर दोन पक्षांचा दावा कायम आहे. त्यामुळे मविआच्या पुढील बैठकीत मुंबईतील जागांसंदर्भात चर्चा होत राहणार आहे. शिवसेना ठाकरे गट अजूनही वीस ते बावीस जागांवर आग्रही आहे, तर त्यातील काही जागांवर काँग्रेसही आग्रही आहे. राष्ट्रवादीने मुंबईतल्या पाच ते सात जागांवर आपला दावा सांगितलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात मुंबईत महाविकास आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी विधानसभेसाठी जागा वाटपाच्या रणनीतीवर चर्चा झाली आणि अशी माहिती आहे. मुंबईतील वादातील जागांचा निर्णय काँग्रेस हायकमांड सोडवणार असल्याची माहिती आहे. काँग्रेस नेत्यांकडून मविआतील घटक पक्षाकडे भूमिका स्पष्ट झाली आहे. जागेबाबतचा हायकमांडचा निर्णय मान्य असेल अशी भूमिका काँग्रेस नेत्यांनी केलेली आहे. मुंबईत काँग्रेस ठाकरे गटात जागांवरून मतभेद असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आगामी बैठकांमध्ये जागा वाटपाचा निर्णय होईल असा मविआतील नेत्यांना विश्वास आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.